मंडळी, दादा भुसे यांची आपण राजकीय कारकीर्द पाहूयात. तर दोन हजार चारला ते पहिल्यांदा महाराष्ट्र विधानसभेवर निवड केली, तर दोन हजार नऊला ते दुसऱ्यांदा महाराष्ट्र विधानसभेवर निवड झाली त्यांची, तर दोन हजार चौदाला तिसऱ्यांदा ते महाराष्ट्र विधानसभेवर निवड निवडून गेलेले आहेत. तर दोन हजार चौदाला ते दोन हजार सोळा ते महाराष्ट्र सरकार राज्यमंत्री राहिलेले आहेत. तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस ते धुळे जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणावीस ते महाराष्ट्र ग्रामीण विकास राज्यमंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. तर दोन हजार एकोणीसला ते चौथ्यांदा महाराष्ट्र विधानसभेवर निवडून गेलेले आहेत. दोन हजार एकोणीसला ते कृषी व माजी सैनिक कल्याण मंत्री पद नियुक्तीवर झा झाली होती त्यांची. तर दोन हजार वीसला पालक दोन हजार वीसला पालक पालघर जिल्ह्याचे म पालकमंत्री म्हणून नियुक्ती झाली होती. तर दोन हजार बावीसला ते ग्रामीण विकास व सार्वजनिक बांधकाम मंत्री राहिले. दोन हजार चोवीसला ते पाचव्यांदा विधानसभेवर निवडून गेलेले आहेत आणि दोन हजार चोवीसला ते कॅबिनेट मंत्रीसुद्धा झालेले आहेत. तर ही आहे दादा भुसे यांची राजकीय कारकीर्द. मला पुढील कोणाची कारकीर्द पाहायला आवडेल मला नक्की कळवा. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.